महाराष्ट्रात गाय दुधालाच ठराविक काळासाठी अनुदान मिळते. 5 राज्यांमध्ये गायीसह म्हैस दुधाला अनुदान दिलं जात आहे. महाराष्ट्रातही म्हैस दुधाला अनुदान का मिळत नाही, असा सवाल पत्रकारांनी केला. लाडके मंत्री हसन मुश्रीफ यांना केला. त्यावर मुश्रीफ यांनी आता लाडकी बहीण योजनेतून अनुदान देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. त्यानंतर म्हैस दुधाला अनुदान मिळण्यासाठी लाडकी म्हैस योजना लवकरच सुरू होते का पाहायला पाहिजे, अशी व्यंगात्मक टिप्पणी केली. यावरून जबाबदार व्यक्ती सर्वसामान्यांची कशी चेष्टा करतात हेच यावरून स्पष्ट होते. गेल्या 70 वर्षांमध्ये राज्यात अजून देखील शेती आणि कष्टाला अष्टा मिळाली नाही. त्यामुळं लाचार बनलेल्या सर्वसामान्यांना सरकारच्या वेगवेगळ्या योजनांवर अवलंबून राहावं लागतंय. या योजनेतून अजून कुठल्या समाजाचा आर्थिक स्तर उंचावलेला नाही. हे केवळ कागदोपत्रीच सुरू आहे. कामधंदे सोडून वेगवेगळे कागद जमा करा आणि राजकारण्यांसह सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागे पुढे फिरा, यातच सर्वसामान्यांच्या आयुष्याची वाट लागत आहे. ही वस्तुस्थिती आहे. मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशन, यूट्यूब चॅनल आणि आमच्या ब्लॉगर वेबसाईटला भेट देणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. यासाठी मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आपण आपल्या व्यवसायाची जाहिरात वरील तीनही प्लॅटफॉर्मवर फक्त 10 रुपयात करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा.